बऱ्याच काळानंतर झालेल्या मुंबई विद्यापीठातल्या सिनेट निवडणुकीचं मतदान आज पार पडलं. दहा जागांसाठी मतदान होतं आणि अठ्ठावीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. ठाकरेंची युवा सेना आणि भाजप प्रणित अभाविपमध्ये, माफ करा, राष्ट्रीय स्वयं संघ परिवारातील अभाविपमध्ये थेट लढत होते. आदित्य ठाकरे, वरुण सरदेसाई, अमित ठाकरे यांनी सिनेट निवडणुकीत मतदानाचा हक्क बजावला. सिनेट निवडणुकीसाठी खासदार संजय राऊतांनीही मतदानाचा हक्क बजावला. दरम्यान शिंदेंच्या सेनेनं मतदार याद्या बदलल्याचा आरोप युवा सेना सचिव वरुण सरदेसाईंनी केला.
नाही, स्क्रिप्ट म्हणजे त्यांची एवढी तगडी होती की ही निवडणूक गेल्या वर्षी होणार होती, त्यावेळी ब्याण्णव हजार मतदार होते आणि मग ती मतदार यादी बऱ्यापैकी युवा सेनेला, शिवसेनेला धार्जिणी असं त्यांना समजलं. त्यांना वाटलं की जर याच्यात आपण निवडणुकांना सामोरे गेलो तर युवा सेना परत एकदा क्लीन स्वीप करेल, म्हणून त्यांनी निवडणूक केवळ स्थगित नाही केली तर अख्खी मतदार यादी खारिज करून टाकली आणि शून्यापासून परत एकदा मतदार नोंदणी सगळ्यांना करायला लावली. आणि हे करणारी मागणी मला वाटतं शिंदे गटाची जी काही युवा सेना आहे वगैरे त्यांनी केली होती, पण आज दिसतंय की ते साधे निवडणुकीला सुद्धा लढत नाहीयेत.
नाही, आमच्या राज्यात एक अ, घाबरट घटनाबाह्य मुख्यमंत्री बसल्यामुळे सिनेट निवडणुकीची देखील त्यांना मनात भीती बसलेली आहे, युवासेनेची मनात त्यांच्या भीती आहे आणि म्हणून ही निवडणूक होऊ द्यायचीच नाही असं त्यांनी ठरवलं होतं. तरी देखील मी कोर्टाचे खूप खूप आभार मानतो, कारण आपण पाहताय की आज सिनेटची निवडणूक पार पडत आहे, मतदान चांगलं होत आहे आणि आमचे सगळेच मतदार मतदानाला उतरत आहेत.
सिनेट निवडणुका आजपासून सुरू झालेल्या आहेत. एकीकडे राज्य सरकार आणि विद्यार्थी संघटनांनी स्टे मागितलेला आहे सुप्रीम कोर्टात. आज दुपारनंतर त्याच्यावर सुनावणी होण्याची शक्यता आहे. आणि या निवडणुकीच्या माध्यमातून शिंदेची शिवसेना म्हणजे तुमची शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना आमने सामने आहे.
मला असं वाटतं कोर्टात जे विषय आहेत त्याच्यावरती दिल्लीत किंवा मुंबईत कुठेच काही बोलणं बोलणं योग्य राहील असं मी म्हणेन.